श्रीमद् भागवत कथा त्रितीय दिवस. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत भगवान की जय. मागच्या भागामध्ये पंचमस्कंधाला सुरुवात झाली आणि जडभरताची कथा आपण ऐकली आणि आज या पाचव्या स्कंधामध्ये आलेले अठ्ठावीस प्रकारचे नरक, त्यापैकी काही नरकांचा आज आपण विचार करू. भरतजींनी रहुगण राजाला अठ्ठावीस प्रकारचे नरक सांगितले. मग त्यातले काही नरकांबद्दल आपण जाणून घेऊ. पहिला आहे तामिश्र नरक. या नरकामध्ये जो व्यक्ती दुसऱ्याचं धन, संतान आणि स्त्रीचं अपहरण करतो, धन लुटतो, त्याला या तामिश्र नावाच्या नरकात टाकलं जातं आणि तिथं अन्न पाणी न देता सतत मारलं जातं. आता तुम्ही म्हणाल, मेल्यानंतर शरीर तर राहतच नाही, मग नरकात यातना भोग कोणाला देतात? तर लक्षात घ्या, माणूस मेल्यानंतर नरकात भोग भोगण्यासाठी तसा प्रत्येक व्यक्तीला मेल्यानंतर यातना देह दिला जातो आणि तो यातना देह नरकामध्ये पापकर्माचे भोग यातना भोगत असतो. मग दुसरा आहे रौरव नरक. या नरकामध्ये जो व्यक्ती देहावर ममत्व ठेवतो, जो फक्त स्वतःचा आणि फक्त स्वतःच्या कुटुंबाचाच विचार करतो, त्यांचंच पालनपोषण करतो, ज्याला देवधर्म नाही, ज्याला दानधर्म नाही, अशा व्यक्तीला महारौरव नावाच्या या नरकात टाकलं जातं आणि तिथं रुरू नावाचे किडे, नीट लक्ष द्या हां, रुरू नावाचे किडे त्याला फाडून खातात. त्यानंतर येतो कुंभीपाक नरक. कुंभीपाक नावाचा हा जो नरक आहे त्यामध्ये जे लोक मांसाहार करतात त्यांना टाकलं जातं. या नरकामध्ये उकळत्या तेलात टाकून त्यांच्या देहाला यातना दिली जाते. यानंतर आहे कालसूत्र नरक. कालसूत्र नावाचा नरक म्हणजे या नरकामध्ये मनुष्य आई, वडील, गुरु, बहीण आणि वेद यांची अवज्ञा करतो, त्यांना या नरकात दहा हजार योजन तापलेल्या तांब्याच्या मैदानावरून फरफटत नेलं जातं. पहा, एक योजन म्हणजे बारा किलोमीटर, मग दहा हजार योजन म्हणजे किती भयंकर शिक्षा आहे.
यानंतर पाचवा येतो सदंश नरक. जे लोक चोरी करतात त्याला लोखंडाचा गोळा तापून डाग दिले जातात. यानंतर आहे सुकरमुख नरक, म्हणजे निरपराध प्राण्यांना विनाकारण छळणाऱ्यांना या नरकात टाकलं जातं. यानंतर आहे अंधकूप नरक. या अंधकूप नरकामध्ये डास, मुंग्या, ढेकण असे जीव मारणाऱ्यांना टाकलं जातं. मग आता प्रत्येकाला प्रश्न पडत असेल की स्वसंरक्षणासाठी यांना मारावंच लागतं, पण जर त्यांचंही पाप आपल्याला लागत असेल तर किती अवघड आहे. पण या अंधकूप नरकामध्ये जायची गरजच पडू नये म्हणून त्यासाठी शास्त्रकारांनी एक उपाय सांगितला आहे, तो म्हणजे पंचमहायज्ञ. आपण जर पंचमहायज्ञ केले तर या याचं पाप आपल्याला लागत नाही. यानंतर आहेत कृमिभोजन नरक. यामध्ये जे लोक देवाला नैवेद्य न दाखवता अन्न ग्रहण करतो त्याला या नरकात जावं लागतं आणि यामध्ये किडे खावे लागतात. म्हणून देवाला नैवेद्य दाखवूनच अन्न खाल्लं पाहिजे, नाहीतर तो व्यक्ती पाप खातो असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्न खाऊ नये. पुढं आहे पुयोध नावाचा नरक. जे लोक सुतक पाळत नाहीत, शौच अशौच पाळत नाहीत, त्यांना मलमूत्र आणि मांसाच्या कुंडामध्ये राहावं लागतं. याला पुयोध नरक म्हणतात. त्यानंतर येतो दहावा सारमेयादम नरक. जे लोक दुसऱ्याचं घर संसार उद्ध्वस्त करतो, जो व्यक्ती दुसऱ्याचं घर संसार उद्ध्वस्त करतो त्याला या सारमेयादन नावाच्या नरकामध्ये सातशे वीस कुत्रे फाडून खातात. पुढं अकरावा नरक आहे अयप्पान नावाचा नरक. जो मनुष्य मद्यपान करतो त्याच्या नरड्यामध्ये लोखंडाचा रस ओतला जातो. यानंतर बारावा आहे क्षारकर्दम नरक. जे लोक श्रेष्ठांचा अपमान करतात, नीट लक्षात ठेवा, जे लोक श्रेष्ठांचा अपमान करतात, वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करतात, त्यांना या नरकात जावं लागतं. रक यानंतर आहे तेरावा रक्षोगण भोजन नावाचा नरक. जे लोक देवी देवतांना नवस बोलून प्राण्यांचा बळी देतात त्यांना या नरकात टाकलं जातं.
असे सगळे अठ्ठावीस नरक सांगितले आहेत. आज आपण एवढेच नरक पाहणार आहोत, कारण अजून बरीच कथा पुढे बाकी आहे. अशा अठ्ठावीस नरकांचं वर्णन ऐकून परीक्षिती घाबरला आणि म्हणाला, आमच्याकडून तर कळत नकळत अनेक पापं झाली असतील, मग आम्हाला नरकात जावं लागेल का? तेव्हा शुकाचार्य मुनी म्हणाले, ज्या व्यक्तीने श्रीमद् भागवत कथा श्रद्धेने श्रवण केली असेल तो कधीही नरकात जात नाही. मग परीक्षितीने विचारले की नरकातून सुद्धा उद्धरून जाण्यासाठी काही उपाय आहे का? तेव्हा शुकाचार्य म्हणाले, ज्याने श्रीमद् भागवत ऐकले, श्रवण केले, पठन केले तो कधीही नरकात जात नाही आणि जो हरिभक्त आहे तो कधीही नरकात जात नाही. मग परीक्षितीने विचारले की नरकातून उद्धरून जाण्यासाठी काही उपाय आहे का? तेव्हा शुकाचार्य म्हणाले, हो हो राजा परीक्षिती, नरकातून उद्धरून जाण्याचा सुद्धा उपाय आहे. तो म्हणजे भगवन नाम, जे अतिशय निष्ठेने घेतले पाहिजे. मग आता उदाहरण म्हणून एक कथा, एक दृष्टांत मी तुम्हाला सांगते. एकदा सेतू बांधण्याचं काम सुरू होतं आणि श्रीराम प्रभू बघत होते. नल आणि नील वानर दगड आणत होते, त्यावर रामनाम अंकन करून मग तो दगड समुद्रात टाकत होते. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की सेतू बांधण्याचं काम कशासाठी चालू होतं, तर लंकेमधून सीतामातेला घेऊन येण्यासाठी. मग श्रीरामाला वाटलं की यांना बिचाऱ्यांना सर्वांना किती कष्ट घ्यावे लागत आहेत. दगड आणायचा, त्यावर नाव अंकन करायचं आणि मग तो दगड टाकायचा, त्यापेक्षा आपणही त्यांना थोडी मदत करायला हवी. म्हणून त्यांनी विचार केला की आपणही थोडी मदत करावी. पण त्यांना माहीत होतं की आपल्याला हे काम कोणी करू देणार नाही. म्हणून रामचंद्र प्रभू थोडे एकांतात एका बाजूला जाऊन उभे राहिले आणि त्यांनी एक दगड समुद्रामध्ये टाकला, पण तो दगड टाकल्या टाकल्या बुडाला. मग प्रभूला वाटलं की असं का होतंय? मग रा मग श्रीरामचंद्र प्रभूंनी पुन्हा दुसरा दगड टाकला, तोही बुडाला. मग प्रभू रामचंद्र बोलायला लागले, ज्याचं नाव लिहून हे दगड टाकले जातात तो मी राम, असं म्हणून त्यांनी दगड टाकला, पण तोही बुडाला. मग मात्र श्रीरामचंद्र प्रभूला वाटलं की हे काम आपलं नाही.
आपण दगड टाकायलाच नको असं म्हणून मागे वळाले. तेच तिथं त्यांना हनुमानजी दिसले आणि हनुमानजी म्हणाले, काय प्रभू, मी तर पहिल्या दगडापासून तुम्हाला पाहतोय, तुम्ही दगड टाकताय आणि ते बुडतायत. मग श्रीराम म्हणायला लागले, हे दगड का बुडतायत तेच लक्षात येत नाही. तेव्हा हनुमानजी म्हणाले, देवा, ज्यानं स्वतःच्या हृदयावर तुमच्या नावाचं अंकन केलं असेल तो या भवसागरातून तरतो, पण तुम्ही ज्याचा त्याग केला असेल तो कसा तरेल? असं हनुमानजी श्रीरामाला म्हणाले. असा श्रीरामाच्या भगवंताच्या नामाचा महिमा आहे आणि या नामाचा महिमा कसा श्रेष्ठ आहे आणि तो कसा पापातून मुक्त करतो हे जाणण्यासाठी आपण षष्ठम स्कंधामध्ये अजामिळाचं चरित्र पाहणार आहोत. ते आपण पुढच्या भागात पाहू. चला तर मग भेटूया पुढील भागामध्ये. जय श्रीकृष्णा.
स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, एकनाथी भागवत आणि श्रीमद् भागवत कथा नित्य ऐकण्यासाठी आणि त्याचबरोबर डोहाळे, पाळणे, उखाणे आणि खास महिलांसाठी किचन टिप्स हे ऐकण्यासाठी माझ्या या चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका.